khanaval या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
तर आज आपण बनवणार आहोत रावस मच्छी फ्राय. अशा साध्या सोप्या स्वादिष्ट रेसिपीजसाठी khanaval चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर लाईक पण करा. तर रावस मच्छी फ्राय करण्यासाठी आपण रावस मच्छी साफ करून स्वच्छ धुवून घेतली आणि असे मध्ये मध्ये आपण कट करून घेतले. तर ह्या कट केल्यामुळे काय होतं, मसाला आतमध्ये जातो आणि मच्छी खूप छान लागते. तर आपण सगळ्या मच्छींना कट केलं आहे. आता मसाला घेऊ. तर मसाल्यामध्ये आपण कांदा लसूण मसाला घेतला आहे घरातला, याची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे. आणि हळद थोडीशी जास्त घेऊन चवीपुरतं मीठ घालू आणि हा मसाला सगळा असा मिक्स करून घेऊ. मस्तपैकी आपण ह्या मच्छीला हा मसाला लावून घेऊ. झटकीपट ही मच्छी फ्राय होते, नक्कीच करून बघा. तर बघा अशा प्रकारे आपण मस्त सगळ्या मच्छींना हा मसाला लावून घेऊ. मस्त हे कट मारलेत ना, त्याच्या आतमध्ये ही चटणी जाऊन खमंग अशी मच्छी लागते. तर बघा फटाफट लावून होते, मस्त टेस्टी लागते ही मच्छी फ्राय. अशा प्रकारे आपण मस्तपैकी सगळ्या मच्छींना हा मसाला चोळून घेतलाय, मस्तपैकी लावून घेतलाय. आता तळून घेऊ. तर गरम तव्यामध्ये आपण थोडंसं तेल घालू आणि तेल छान गरम झालं, धूर निघायला लागला की मग ह्या मच्छी टाकू. तर त्याच्यामुळे काय होतं, धूर निघाला ना, कडक गरम केलं ना तेल, मग मच्छी चिटकत नाही खाली. आता साईडनी पण असं बाजूने तेल सोडू थोडंसं. तर दोन चार मिनिटांनी पलटून घेऊ ही मच्छी. बघा मस्त झाली आहे ना कडक, चिटकत नाही अजिबात. असं धूर निघाला पाहिजे तेलातून मच्छी घालायच्या आधी तव्यावर. आता तेल नाही घातलं बघा, आपण एकदाच घातलं. पलटून पाहू, मस्त बघा दोन्ही बाजूनी खरपूस अशी तळल्या गेली आहे मच्छी मस्तपैकी, अजिबात चिटकत नाही. आता ही मच्छी दोन्ही बाजूनी मस्त अशी खमंग अशी तळल्या गेली आहे खरपूस. आता ह्या मच्छी आहेत ना, आपण असं तव्यावरच अशा साईडला ठेवूया. काही जास्तीचं तेल असेल मच्छीमध्ये तर ते मध्ये येऊन जातं, असं साईडने अशा मच्छी लावल्या ना मग मध्ये असं तेल गळून येतं. तर या तेलामध्ये आपण ना आपला सफेद भात घरातला तो फ्राय करू शकतो, मस्त लागतो. आवडत असेल तर नक्कीच करून बघा, छान लागतो. तर आता ह्या आपल्या चमचमीत आणि झणझणीत रावस फ्राय झालेली आहे आणि खाण्यासाठी तयार आहे. तर कशी वाटली ही आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.